आपल्याला माहिती असेल की एकदा एका पत्रकारानं शरद पवार यांना धनंजय मुंडे यांच्यावर एक प्रश्न विचारला होता. त्यावेळेस शरद पवार हे त्या पत्रकारावर भयंकर चिडले होते. अशा लायकी नसलेल्या माणसाबद्दल तुम्ही मला इथून पुढे प्रश्न विचारत जाऊ नका, ज्याची लायकी नाही त्याच्याबद्दल प्रश्न विचारून मी त्या माणसाबद्दल काय उत्तर देऊ, इतका संताप शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांच्यावर व्यक्त केला होता. आता त्याच धनंजय मुंडे यांचा पुरता गेम करण्यासाठी शरद पवार यांनी काल परळीमध्ये एक मोठा डाव टाकला आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये एक सक्षम, गडगंज आणि लोकसंपर्क असलेला एक तगडा माणूस फोडलाय आणि त्या व्यक्तीचं नाव आहे rajabhau phad. असं म्हणतात की घर का भेदी लंका डाहे, म्हणजे एखादा जर खूपच सक्षम जर असेल आणि त्याचा जर राजकारणामध्ये पडाव करायचा असेल तर त्याच्या जवळचा कोणीतरी फोडून त्याच्या विरोधामध्ये उभा केला पाहिजे. आता ज्या rajabhau phad यांना शरद पवार यांनी पक्षामध्ये घेतलंय आणि अशी चर्चा परळीच्या राजकारणामध्ये आता सुरू झाली आहे की कदाचित हेच धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये परळीमध्ये विधानसभेमध्ये शड्डू ठोकतील. आता हे जे rajabhau phad आहेत यांचा पक्षप्रवेश ज्यावेळेस घडत होता त्यावेळेस शरद पवार यांनी जे काही वक्तव्य केलं त्यावरून शरद पवार यांच्या मनामध्ये धनंजय मुंडे यांच्याविषयी जी एक सल आहे आणि ज्या पद्धतीनं पंकजा मुंडे यांचा पराभव घडवून आणला त्यासाठी वेगवेगळ्या सेक्टरमधून सहकार्य शरद पवार यांनी घेतलं, तोच फंडा वापरून परळीमध्ये धनंजय मुंडे यांचा राजकीय गेम करण्याचा पूर्ण प्लॅन शरद पवार यांनी आखला हे त्यांच्या बोलण्यावरून दिसत होतं. शरद पवार यांनी या पक्षप्रवेशावेळी हे सांगितलं की काही जणांची फारशी पात्रता नव्हती, तरी ज्या ज्या वेळेस शक्य असेल त्या त्यावेळेस त्यांना त्यांच्या पात्रतेपेक्षा खूप काही दिलं. मात्र असं वाटलं होतं की पक्ष ज्यावेळेस अडचणीत असेल त्यावेळेस हे आपल्या पक्षामध्ये राहतील, पक्षाला सांभाळून घेतील. मात्र घडलं भलतंच, पक्षावर थोडा काय संकट आलं की यांनी टांगा वर केल्या आणि हे पळून गेले. मात्र लोकसभेचा तुम्ही निकाल बघितला आणि शरद पवार यांनी हेही सांगितलं की लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने परिवर्तन झालंय राज्यामध्ये ते परिवर्तन हे तर घडणारच आहे, परंतु तुम्ही सहकार्य जर केलं तर या राज्यातील परिवर्तनाची सुरुवात आपण परळीमधूनच चालू करू. याचा अर्थ शरद पवार यांनी हे बोलून स्पष्टपणे सांगितलं की इथून पुढे धनंजय मुंडे यांना सुट्टी नाही. आणि तसंही लोकसभा निवडणुकीपूर्वी कोणाला असं वाटत तरी होतं का की पंकजाताई मुंडे यांचा पराभव होऊ शकतो? मग ते जरांगे फॅक्टर असेल, व्हॉटेवर जे काय असेल ते असेल, मात्र शरद पवार यांनी ते करून दाखवलं. मात्र पंकजा मुंडे यांच्याविषयी शरद पवार यांच्या मनामध्ये फारसा काही राग नव्हता. मात्र धनंजय मुंडे यांची अडचण ही झाली आहे की धनंजय मुंडे यांच्याविषयी शरद पवार यांना प्रचंड संताप आहे आणि तो संताप किती आहे हे मी सुरुवातीला सांगितलं की या माणसाबद्दल मला प्रश्न विचारत जाऊ नका, असा संताप शरद पवार यांनी त्या पत्रकाराला केला होता. आणि त्यामुळं परळीमध्ये धनंजय मुंडे यांचा गेम करण्यासाठी त्यांना परळीमध्येच अडकवून ठेवण्यासाठी शरद पवार यांनी काल मोठा डाव टाकला. आता हे rajabhau phad हे कोण आहेत एव्हाना हे तुम्हाला माहिती असेल, ते रत्नाकर गुट्टे जे की गंगाखेड विधानसभेचे आमदार असून त्या आमदारामध्ये श्रीमंत आमदारामध्ये त्यांचा टॉपचा नंबर लागतोय. कोट्यावधी आहेत ते, कुबेरपती लक्ष्मीपती आहेत, गडगंज पैसा त्यांच्याकडे आहे. आणि याच रत्नाकर गुट्टे यांचे हे rajabhau phad हे जावाई आहेत. विशेष म्हणजे rajabhau phad हे परळीतील मूळ आहेत आणि गेल्या काही दिवसापासून वेगवेगळे मोर्चे आंदोलन करून खास करून कृषी मंत्री धनंजय मुंडे आहेत म्हणून विमा प्रश्न त्यांनी हातामध्ये घेतला आणि एक 4-8 दिवसापूर्वीच परळीमध्ये एक प्रचंड असा मोर्चा, शेतकऱ्यांचा मोर्चा त्यांनी काढला आणि धनंजय मुंडे यांना एक प्रकारे हा इशारा त्यांनी दिला की होय, मी तुमच्या विरोधामध्ये शड्डू ठोकू शकतो. आता राहिला प्रश्न आर्थिकदृष्ट्या, तर नक्कीच rajabhau phad हे धनंजय मुंडे यांना टफ देऊ शकतात. पैशाच्या बाबतीत हे दोघेही एकमेकाला जशास तसं आहेत आणि म्हणूनच शरद पवार यांनी एक असा उमेदवार हेरला की जो परळीचा असेल, त्याचा लोकसंपर्क असेल आणि विशेष म्हणजे हे rajabhau phad जे आहेत ते कित्येक वर्ष पंकजाताई मुंडे यांच्या बरोबर होते. पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे हे ज्या वेळेस एकमेकाच्या विरोधामध्ये होते तोपर्यंत rajabhau phad हे सातत्यानं पंकजाताई मुंडे यांना फार मदत करत होते, निवडणुकीमध्ये मदत करत होते, विजयामध्ये त्यांचा मोठा वाटा असायचा. मात्र जेव्हापासून बहीण भाऊ एकत्र झाले तेव्हापासून त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये दंड थोपटले आहेत. त्यांचं कार्यक्षेत्र परळी जरी असलं तरी परळीमध्ये ते फक्त स्थानिक राजकारणी नाही आहेत, तर परळीतील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये जाऊन विजय सुद्धा मिळवलेला आहे आणि त्यामुळं परळीच्या राजकारणामधले सगळे खोच खलगे खोलखड्डे त्यांना सगळं काही माहिती आहे आणि त्यामुळं मुंडेंच्या विरोधामध्ये विजय कसा मिळवायचा हे rajabhau phad यांना चांगलं माहिती आहे आणि त्यामुळं वाट पाहून पाहून का होईना शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये एक तगडा उमेदवार हेरलाय, जो की लोकसंपर्क तर असेलच, स्थानिक तर असेलच, परंतु आर्थिकदृष्ट्या धनंजय मुंडे यांना तो टफ देऊ शकेल. कारण यात rajabhau phad यांनी गंगाखेडमध्ये सुद्धा सासरे रत्नाकर गुट्टे यांना निवडून आणण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली होती आणि ते रासपाच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यामुळं रासपाचं काम करत असताना त्यांनी बऱ्याच कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली आणि त्यामुळं परळीमधून धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांनी मोठा डाव टाकलाय असं चित्र परळीमध्ये तरी तयार झालंय. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट नक्की करा. rajabhau phad हे धनंजय मुंडे यांना हरू शकतात का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.